नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल. हा दिवस फक्त एक पौर्णिमा नसून आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, पैसा, आरोग्य आणि शांती घेऊन येणारा एक दिव्य दिवस आहे. मित्रांनो, वर्षभरात अनेक पौर्णिमा येतात, पण कार्तिक महिन्यातील ही पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा सर्वात पवित्र मानली जाते. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना भयातून मुक्त केले. त्यामुळे या दिवसाला देव दिवाळी असेही म्हणतात. देवांनी याच दिवशी दिवे लावून आनंद साजरा केला, म्हणूनच आपणही आपल्या घरात दिवे लावतो आणि आनंदाने हा दिवस साजरा करतो. मित्रांनो, या दिवशी तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने सत्यनारायणाची पूजा करू शकता. ब्राह्मण बोलावणे जमले नाही तरी हरकत नाही, आपण स्वतःही ही पूजा करू शकतो. फक्त भगवान विष्णूचा फोटो ठेवा, समोर तांब्याचे भांडे, थोडं पाणी, फुले आणि नैवेद्य ठेवा. नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करा. मोठा प्रसाद नाही झाला तरी थोडा गोड पदार्थ करा, साखर, तूप, दूध किंवा पायसम, आणि तो देवाला अर्पण करा. मुख्य म्हणजे मनात असावी श्रद्धा आणि शुद्ध भावना. देव आपल्याला मनापासून केलेल्या पूजेचं फल नक्की देतात. सत्यनारायणाच्या पूजेने घरात पैसा, आरोग्य, शांती आणि समाधान प्राप्त होतं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशी या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल, हळद, दूध आणि काळे तीळ टाकून स्नान करा. हे केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होतं असं शास्त्र सांगतं. आणि स्नान करताना म्हणायचं, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधिम कुरु. हा मंत्र आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. म्हणून मित्रांनो, आज त्रिपुरारी पौर्णिमेचा हा दिव्य दिवस तुम्ही चुकवू नका. घरात दिवे लावा, भगवान विष्णू आणि महादेवाचं नामस्मरण करा आणि सत्यनारायणाची पूजा नक्की करा. ही पूजा तुमच्या घरात सुख, समृद्धी, पैसा आणि शांती घेऊन येईल.